दिल्लीची गुलामगिरी मान्य केली नाही म्हणून अगदी मोगल काळापासून जो महाराष्ट्र द्वेष चालू आहे तो आजपर्यंत चालू आहे. म्हणजे दिल्लीश्वरांना मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेने जो दणका दिला त्याचा राग मनात धरून आज सर्वाधिक GST केंद्रामध्ये भरून सुद्धा महाराष्ट्राच्या वाटेला यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये काहीही आलेलं नाही. म्हणजे दिल्लीचा महाराष्ट्रावरील राग हा मुघल काळापासून आजपर्यंत चालू आहे. म्हणजेच महाराष्ट्राने छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्या माध्यमातून या देशासाठी जे योगदान दिले, या देशामध्ये जी एक नवीन क्रांती घडवली, त्या क्रांतीचं मौल फक्त यांची गुलामी करण्या इतपतच यांनी ठेवलेलं आहे. जर दिल्लीची गुलामी महाराष्ट्राने केली नाही तर महाराष्ट्राचे हाल करून सोडायचे, ही नीती जी औरंगजेबाने वापरली तीच नीती आजही आत्ताचं केंद्रातलं सरकार वापरतंय असं आम्हाला वाटतं. कारण सर्वाधिक GST भरून देखील महाराष्ट्राला काही मिळत नाही आणि आंध्र प्रदेश आणि बिहारला मात्र भरभरून मिळतं. याचाच अर्थ महाराष्ट्रावर दिल्लीचा किती राग आहे हे सिद्ध होतं. जय महाराष्ट्र.